चला तर मंडळी, जाऊयात संगीताच्या गावा आणि या ठिकाणी टीम स्वरबरसात नाशिक घेऊन येत आहे एक सुंदर असा संगीतपर मेजवानी कार्यक्रम. आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. MSP अर्थात महाराष्ट्र शिक्षक पॅनल आयोजित राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार सोहळा 2024 करिता उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यभरातून आलेल्या सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व नातेवाईक मित्रमंडळी यांचं सर्वांचं MSP अर्थात महाराष्ट्र अवसान सोनी महाकृत्य भरक्षी घेतो, महाकृत्य भरक्षी घेतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर. ईश्वराचा वेश. ईश्वराचा वेश. ईश्वराचा वेश मिळे तरी, ईश्वराचा वेश मिळे तरी, मूढयत्न शेवटी जातो, मूढयत्न शेवटी जातो. या न्याये बलवत्त निजवा, या न्याये बलवत्त निजवा, पुष्पी रसिकार्चन करीतो, पुष्पी रसिकार्चन करीतो. नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आधी नमितो, पार्वतीश आधी नमितो. विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नवर्गनग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मगतो, विघ्नेश्वर गणपती मगतो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर.